की माझा व्यक्तिगत अनुभव असा आहे की मी आत्ता आत्तापर्यंत पहिली निवडणूक लढलो तर दोन वैध निवड लढलो नंतर आमचं चिन्ह गेलं ना आम्ही चार खेळतो नंतर आमचं चिन्ह गेलं ना आम्ही हातावरलो नंतर आमचं चिन्ह गेलं मग मी त्याच्यानंतर घड्यावर त्यामुळे लोकांच्या दृष्टीनं कार्यक्रम विचार हा महत्वाचा असतो चिन्ह हे मर्यादित कामाच्यासाठी उपयुक्त असतं पण या पद्धतीनं निवडणूक आयोगाचा निकाल हा आश्चर्यकारक आहे निवडणूक आयोगानं याच्यामध्ये आम्हाला लोकांच्या चिन्ह काढून घेतलं जावे तर आमचा फक्त दुसऱ्याला दिलं ज्यांनी फक्त स्थापन केला ज्यांनी या फक्त उभारणी केली त्यांच्या हातातलं फक्त काढून देऊन दुसऱ्याला फक्त देणं हे असं कधी या फोली या देशात घडलेलं नव्हतं पण तेही निवडणूक आयोगाने करून दाखवलं माझी खात्री आहे की लोक या सगळ्या गोष्टीला समर्थन देणार नाही आम्ही